भक्त पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली, प्रत्यक्ष पांडुरंग विटेवर उभा केला भक्त पुंडलिकाने. आजही पांडुरंग त्या विटेवर उभा आहे. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे, काही ठिकाणी असा उल्लेख आहे अठ्ठावीस, जे त्याचा ठाऊक नाही आपल्याला अशी युग, त्याचा पत्ता नाही अशी युग. पांडुरंगाला उभं करण्याची ताकद भक्तीमध्ये आहे आणि आई वडिलांच्या सेवेमध्ये पांडुरंगाला उभं करण्याची ताकद पुंडलिकाने दाखवून दिली. म्हणून आजही भजनामध्ये पुंडलिकावर ते हरिविठ्ठल म्हटल्याशिवाय भजन करता येत नाही, त्याचं कारणच ते आहे. म्हणून नवीन पिढीला सांगतो, बाबू तुका काय व्हाया माका माहिती आहे, कोई बसलंस ना तुका काय व्हाया आता गजरात देतले मी, बुवा देतले. मग सुरुवातीत जरा भजन, बाबा अमुक अमुक बुवा इल्लेले, तू सांगशील, म्हणजे आम्ही असू नसू पण सांगशील बाबा दोन्ही बुवा भजन चांगलं करायचे, होय की नाही, बरोबर ना? ते वाटले बरोबर. आता मरणात माका काय भटकी मरणात बाबू, ही आपली संस्कृती आहे. भजन पूजन कीर्तन प्रवचन दशावतार, तिकडे शक्तितुरा नमन जाकडी, या परंपरा परशुरामाच्या भूमीमध्ये आपल्याला लाभलेल्या आहेत. कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, वामन खोपकर बुवा, विलास पाटील बुवा, काशीराम परब बुवा, जयराम घाडीगावकर बुवा, असे नामवंत भजनी बुवाने ही परंपरा जपली आयुष्यभर. आणि तो वारसा गोठणकर बुवा, विनोद चव्हाण बुवा, आम्हाला तो वारसा चालवायची संधी मिळाली, हेच आमच्यासाठी भाग्य आहे. आम्ही खरोखर भाग्यवान आहोत. अशा पवित्र कोकणामध्ये ज्या ठिकाणी भजन पूजन श्रद्धायुक्त अंतःकरणाने ऐकलं जातं, अशा पवित्र कोकणामध्ये आपला जन्म झाला. कदाचित जर गडचिरोलीत झालो असतो तर त्या काय ना, होय की ना, कानात येऊन सांगणार पेटवा, ते काय ना. म्हणून ही परंपरा आपल्याला मिळालेली आहे. खरोखरच बुवा आपण तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. आई वडिलांची सेवा करा मुलांनो. या जगात सर्वात देव मोठला मोठा कोणता असेल तर तुमच्यासाठी आमच्यासाठी सर्वात देव मोठा आपले जन्मदाते आई वडील. आई वडिलांची सेवा करा, जिवंतपणे सेवा करा. मेल्यानंतर माझ्या बापाशी बांगड्या आवडायचे, माझ्या बापाशी घावणे आवडायचे, माझ्या बापाशी तवसोळ्या आवडायचे, जिलेबी आवडायची, ते आवडान उपयोग काय, ते गेले. खाणारे कोण? हे उपाशी आहेत ते ओढत मारणार नाही, पण जाताना सांगणार काय चव नाही सांबारा, बरोबर ना, अळणी का पचपची, ह्या आळा मारल्या नाही पण बाहेर जाऊन पचपची. म्हणजे जिवंतपणे आई वडिलांची सेवा करा. मुलांना सांगतो, तुका काय हवंय बाबू? तर गजरात हा वातावरण तसं नाही रे, पण पडता कसा बघ, ठोक ठोक ठोक. हा, रूपाचा भंग आहे. देखो निया तुझ्या. काही लोकांची अपेक्षा असणार की बुवा काहीतरी बोला, गजर आहे, गजरामध्ये बोलणार एकमेकाला आम्ही, पण बोलावं कोणाला? ज्याच्याकडे भजन आहे त्याला जास्त बोलू नये या मताचं मी. बुवा बरोबर ना? ज्याच्याकडे कायच नाही त्याचा कधीच ऐकायला घ्यायचा नाही बुवा. तुमका सांगतो, ज्याच्याकडे काहीच नाही आणि तो तुमका टकली लावून बघता, थेट दाबून टाकायचो, थेट चिरडून टाकायचो. पण ज्याच्याकडे खरोखरच आहे त्याची कदर करायची. आणि मी तसं त्या पद्धतीत बुवा बारी करणार आहे. बुवांबद्दल काय सांगू बघा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. अजून बघा वय वाटता काय बघून, असा वय झाला ना, शेंगा मोडलेली आहे, पण वाटता काय वय बघून. मग काय राज काय हो? हा, रामदेव बाबाचा व्यायाम वगैरे करता का बुवा? रामदेव बाबांचे भक्त आहेत. एक दिवशी मी जात होतो त्यांची सासरवाडीच्या बाजूनच जात होतो, तिथे जाता जाता बघतो तर घरात आवाज येता, सास को अंदर लो, सास को बाहर छोडो, सास को अंदर लो, सास को बाहर छोडो. मतलब काय गडबड हा उटणकर बुवांच्या सासरवाडीत नेमकी गडबड काय? आपली बिचारी ती सासू भुतूर जाता बाहेर येता, भुतूर जाता बाहेर येता. मी आपले हाक मारले, हो आई काय गडबड काय हो, असा काय भुतूर जातात बाहेर येतात, भुतूर जातात बाहेर येतात, नेमक्या काय? ती म्हणाले काय तुमका सांगा <laughs> गुलामानू, माझे जावई येत ना ते रामदेव बाबाचे भक्त, त्या चॅनल लावले ना टीव्ही आणि ते सांगत रामदेव बाबा सास को अंदर ले सास को बाहेर छोडो. या ऐकल्यापासून ते माका भुतूर घेत बाहेर घालवत, भुतूर घेत बाहेर घालवतो. म्हणजे अशी परिस्थिती. बोया खरा सांगा काय हो. पण एक अशी प्रत्यक्षात गोष्ट काय घडली नाही, पण ह्या सांगायला लागतात होय का ना? आता ह्या बोलल्यामुळे बुवा काहीतरी दुसरा सांगणार, काय परत मी तिसरा सांगणार, असा रातभर चालू राहणार जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत. तुम्ही गेलास का आमचा बंद झाला.
बरोबर ना? म्हणून बुवा मजा करायची, शंभर टक्के मजा करायची, पण त्याचबरोबर लोकांना काहीतरी चांगलं देण्याचं काम बुवा नक्कीच करतात. आम्ही सुद्धा ते प्रयत्न करतो बुवा. रूपाचा भंग. पण एक मात्र बुवा, जाताना मला राज सांगा, ये जवानी का राज क्या है, मेरे को बोल के जाओ, मैं भी कर सकता है, है कि नहीं? सास को देखो निया तुझ्या रूपाचा, देखो निया तुझ्या रूपाचा, देखो निया तुझ्या रूपाचा आकार, देखो निया तुझ्या रूपाचा, देखो निया तुझ्या रूपाचा, धान तिकडे तिकडे, हा हा धान तिकडे हे ना हे उभा कटी कर ठेवोनिया, उभा कटी कर, क्या बात है. हा गुड्डू भाऊ वा वा ग म ध ध ध ध प ध म प ग म ध प, उभा कटी कर धोंडू सावंत रवी सावंत कर ठेवोनिया ठेवोनिया, वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे, वाटते चरण ओ भाऊजी, वाटते चरण न न सोडावे होय समाधान. मुखी गातो गीत वाजवितो टाळी, मुखी गातो गीत वाजवितो निधन आणि पद म प ग म ध प ध म प ग म ध प वाजवितो निध निध रि रि ध नि ध नि प ध म प नि ध प ध म प ग म प म ग म रि ध नि ध ध नि ध ग म ध नि ध प गा तो गीत नाचतो लावणी प्रेम सुख नाचतो लावणी प्रेम सुख नाचतो लावणी प्रेम सुख प्रेम सुख होय समाधान होय समाधान तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे, का म्हणे केले तुझ्या नामा पुढे, का म्हणे केले तुझ्या नामा पुढे. निध निध रि रि ध रि नि ध ध नि प ध म प नि ध प ध म प ध प ध म प ग म प म ग म रि ध नि ध ध नि ध ग म प ध नि ग म ध नि ग म ध नि. तुका म्हणे केले चित्त हे बापुडे सकळीक, चित्त हे बापुडे सकळीक सकळीक. होय समाधान, होय समाधान, होय समाधान, समाधान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सन्माननीय आमचे भाऊजी पाळेकर भाऊजी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या त्यांची मुलांसहित एकदा जोरदार आमच्या भाऊजींसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार.